संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलला नॅशनल इनोव्हेंचर महाराष्ट्रातील नंबर वन पुरस्कार. संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलला विद्यार्थ्यांमध्ये नवोपक्रम, सृजनशीलता आणि भविष्यासाठी आवश्यक कौशल्य विकसित करण्यासाठी दिलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल नॅशनल इनोव्हेंचर महाराष्ट्रातील नंबर वन स्कूल अवॉर्ड प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार समारंभ पुणे येथील National Institute of Construction Management and Research विद्यापीठात उत्साहात पार पडला. या समारंभात इनोव्हेंचर फाउंडेशनच्या व्यवस्थापकीय संचालिका प्रांजल गुंडेशा, N I C M A R विद्यापीठाचे महासंचालक प्राध्यापक डॉक्टर तपस गांगुली तसेच महाराष्ट्र राज्यपालांचे नामवंत वैद्यकीय सल्लागार डॉक्टर विनोद शाह यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा सन्मान इन्व्हेंचर नॅशनल चॅलेंज दोन हजार पंचवीस सव्वीस या राष्ट्रीय स्तरावरील उपक्रमातील संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या उत्कृष्ट सहभागामुळे मिळाला. इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेला हा उपक्रम इनोव्हेंचर वर्ल्ड फाउंडेशन यांच्या वतीने I I T हैदराबादच्या उद्योजकता विभाग आणि कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री यांच्या सहकार्याने राबवण्यात आला. या यशाबद्दल संजय घोडावत शिक्षण समूहाचे चेअरमन संजय घोडावत यांनी विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे विशेष कौतुक केले. विश्वस्त विनायक भोसले यांनी विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रातील शाळेच्या प्रयत्नांचे अभिनंदन केले. तसेच शाळेच्या संचालिका सस्मिता मोहंती यांनी हा पुरस्कार शाळेत सातत्याने राबवण्यात येणाऱ्या विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी, गणित, संगणक विज्ञान आणि डेटा विश्लेषण यांसारख्या क्षेत्रातील करिअरसाठी विद्यार्थ्यांना तयार करून वैश्विक विचारसरणी, नवोपक्रम आणि वास्तविक जगातील समस्या सोडवण्यावर भर देण्यासाठी प्रोत्साहित करण्याच्या प्रयत्नांची पावती आहे, अशी भावना व्यक्त केली. यावेळी बोर्डिंग विभागाचे प्राचार्य डॉक्टर एच एम नवीन, डे बोर्डिंग विभागाचे प्राचार्य अस्कर अली उपस्थित होते. या सन्मानामुळे संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलने शैक्षणिक क्षेत्रात नव्या उंचीला गवसणी घातली असून भविष्यातही विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी असे उपक्रम सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.